नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन आलेलो आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती राज्य शासनाच्या माध्यमातून पैसे जमा केले जाणार आहेत. आता मित्रांनो, हे कोणत्या योजनेचे पैसे आहेत, नक्की किती पैसे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत आणि ते कधी जमा केले जाणार आहेत याच्याच बद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी सतत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्या संपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला सुद्धा विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी विविध सरकारी योजनांची माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा देत असतो. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही आतापर्यंत माझे ग्रुप जॉईन केलेले नसतील तर लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून घ्या. तर चला मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नक्की कोणत्या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत आणि किती रक्कम जमा केली जाणार आहे आणि किती तारखेला जमा केले जाणार आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpaiची आतुरता लागलेली होती आणि त्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदान मंजूर सुद्धा करून देण्यात आलेलं होतं. मात्र ते अनुदान आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकलं गेलं नव्हतं. मित्रांनो, तेच अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच सरकारच्या माध्यमातून जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, नुकताच राज्य शासनाचा अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना सरकारकडून भरपूर अपेक्षा होत्या, मात्र त्या अपेक्षांचा भंग सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवरती रोष आहे आणि त्यामुळेच कुठेतरी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून ativrushti nuksan bharpai वाटपाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच एकतीस मार्चच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे अनुदानाचे पैसे वितरित केले जाणार आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे अनुदान मंजूर झालेलं असेल, तुम्ही सुद्धा या अनुदानाची केवायसी केलेली असेल तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती एकतीस मार्चच्या पूर्वी हे पैसे येणार आहेत. तसेच मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून ज्या लाभार्थ्यांची केवायसी पेंडिंग राहिलेली आहे त्यांना केवायसी पूर्ण करण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, किती पैसे येणार आहेत तर तुम्हाला केवायसी करताना तुमच्या समोर तुम्हाला येणारी रक्कम दाखवलेली असेल तेवढी संपूर्ण रक्कम तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.